The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सर्वार्थ साधिके शरण्ये. पाणी प्या, हात करा. हे डाव्या हातात घ्या, उजव्या हातात पाणी प्या. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
सचिन महिंद पाटील, माननीय सौ सविता महिंद
ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा या ठिकाणी भिलवडी नगरीमध्ये थोड्याच वेळामध्ये चालू होत आहे. वाचकांना विनंती आहे, ज्यांना वाचन करायचं त्यांनी
हॅलो. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह.
उपस्थित आहेत पारायण मंडळाच्या वतीने त्यांचंही सहर्ष स्वागत.
सर्व वारकरी, ग्रामस्थ आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा शुभारंभ या ठिकाणी
माधवाय नमः, गोविंदाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. हात जोडा.
या सोहळ्यासाठी
संपन्न होत आहे.
लक्ष्मण
चितळे उद्योग समूहाचे मान्य गिरीशजी चितळे या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
या ठिकाणी माननीय हारून रशीद मुल्ला हेही उपस्थित आहेत, त्यांचेही मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. हा अखंड हरिनाम सप्ताह आज बुधवार दिनांक 7 मे 2025 ते मंगळवार दिनांक दैनंदिन कार्यक्रम पहाटे 4 ते 6 काकड आरती होईल.
कलश देवता श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु दर्शयामि, पुष्पांजली दर्शयामि.
सकाळी 7:30 ते 11:30 ग्रंथवाचन होईल.
केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, श्रीकृष्णाय नमः.
दुपारी 12 ते 2 संत पंगत, त्यानंतर दुपारी 12 ते 4 भजन सेवा, सायंकाळी 5 ते 6 प्रवचन सेवा, सायंकाळी
बोला गेला माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ध्वजाला पाणी लावा अगोदर, थोडं पाणी लावा. पाण्याखाली लावा, पाण्याखाली. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज.
ते दीपप्रज्वलन होईल, त्यानंतर पंचपदी होईल.
सर्व मान्यवर व्यासपीठासमोर सर्वांनी व्यासपीठासमोर उपस्थित राहायचं दीप प्रज्वलनासाठी. माननीय गिरीशजी चित्रे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होते. त्यानंतर
श्री Granthraj Dnyaneshwari पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह आज अखंड 16 वर्षे या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन होत आहे. भागातील आणि पंचक्रोशीतील सर्व वारकरी बंधू आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ हे मोठ्या उत्साहानं या सोहळ्यामध्ये उपस्थित राहत आहेत, सहभागी होत आहेत. या सोहळ्यामध्ये 7 दिवस दररोज सकाळी काकड आरती होते, त्यानंतर 7 दिवस सकाळी ग्रंथ वाचन होतं, त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये भजन सेवा होते, संध्याकाळच्या सत्रामध्ये प्रवचन, हरिपाठ आणि रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तन सेवा होते. या 7 दिवसाकरता प्रवचनासाठी आणि कीर्तनासाठी अतिशय उत्तम असे प्रवक्ते किंवा व्याख्याते या ठिकाणी उपस्थित असतात. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो. आज 7 मे रोजी या सोहळ्याचा शुभारंभ झाला. या सोहळ्यासाठी भिलवडीतील आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ अतिशय मोलाचं सहकार्य करतात. असं सहकार्य इथून पुढेही त्यांच्याकडून आम्हाला मिळू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या सर्वांचं मनापासून मंडळाच्या वतीने आभार मानतो.
नमस्कार, मी सचिन पाटील, भिलवडी. आज भिलवडी येथे पारायण हरिनाम अखंड सोहळ्याचा 16 वर्षाचा शुभारंभ झाला. या पारायण सोहळ्यासाठी भिलवडीतील पंचक्रोशीतील सर्व वारकरी मंडळी, त्याचबरोबर प्रतिष्ठित सर्व नागरिक, सर्व संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी या कार्यक्रम सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. या कार्यक्रम सोहळ्याचा शोभा वाढवली. या सर्व लोकांचं मी या पारायण मंडळाच्या वतीनं खूप खूप आभारी आहे. या डिजिटल युगामध्ये सुद्धा या पारायण मंडळानं अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे. या उपक्रमामुळे लोकांच्या मनामध्ये चांगली भावना आणि अतिशय सुंदर असं मन प्रसन्न होऊन हा कार्यक्रम सतत चालू राहतो. हा कार्यक्रमासाठी मी अशी विनंती करेन की ह्या गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व लोकांनी या कार्यक्रमातील असणाऱ्या सर्व विविध उपक्रमांचं सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.
रामकृष्ण हरी. आज 2025 साली बरोबर 25 वर्ष या ज्ञानेश्वरी पारायणाच्या सोहळ्याला झालेले आहे, होत आहेत आणि या निमित्त प्रति पंढरपूर भिलवडीमध्ये अवतरलेला आहे. सर्व वारकऱ्यांना मी नमस्कार करतो आणि या पारायणानिमित्त आपण आपल्या संस्कृतीचा परत एकदा जागर करूया आणि विठ्ठलाच्या प्रती आपलं श्रद्धा व्यक्त करूया आणि सौहार्दाने राहूया, असं सगळ्यांना मी आवाहन करतो. रामकृष्ण हरी.
घेऊनच मग इथून जायचं आहे. सर्वांसाठी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.